जाहीर झालेला नवीन हमीभाव आठ हजार एकशे दहा सध्याच्या बाजारभावापेक्षा अधिक असल्याने शेतकरी आपले कापूस भारतीय महामंडळ सीसीआयच्या शासकीय खरेदी केंद्रांवर विकण्यास प्राधान्य देतील अशी अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षांपासून कापूस खरेदी प्रक्रियेत अनेक अडचणी येत आहेत. यंदाही महाराष्ट्र राज्य सरकारी सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाने सीसीआयचा उपअभिकर्ता म्हणून खरेदी सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र अद्याप सीसीआयने महासंघासोबत करार केलेला नाही. केंद्र सरकारने कापसावरील अठरा टक्के आयात शुल्क कमी केल्यामुळे परदेशातून कापसाची आवक वा काढण्या वाढण्याची शक्यता आहे. यामुळे देशांतर्गत बाजारात दरावर दबाव येऊन ते घसरू शकतात. अशावेळी शेतकऱ्यांना हमीभावाचा आधार महत्त्वाचा ठरेल. या हंगामात अकरा झोनमध्ये पंधरा शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव तयार झाला आहे. एकूणच कापसाचा हमीभाव वाढल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी शासकीय खरेदी प्रक्रिया वेळेवर सुरू होईल की नाही यावर बरेच काही अवलंबून आहे. जर खरेदी प्रक्रिया सुरळीत झाली तर शेतकऱ्यांचा फायदा होईल.